ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. पठार भागामध्ये चोऱ्यांच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. मात्र घारगाव पोलीस वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यामध्ये अपयशी ठरतायत. चोर पकडण्याचं काम पोलिसांचं असलं तरी पठार भागातील अनेक नागरिक अशा भुरट्या चोरांना स्वतःहून पकडून पोलिसांच्या स्वाधीन करतायत. मात्र घारगाव पोलीस चक्क 2 तास उशिरा येऊन आपलं कर्तव्य निभावतात आणि याचाच प्रत्यय संगमनेर तालुक्यातील पठार भागातील ग्रामस्थांना आलाय. सोमवारी सकाळी गुंजाळवाडी पठारच्या नागरिकांनी एका चोराला पैशांसह पकडलं. या चोरट्याकडे पैशांची पिशवी होती. तास 2 तास ग्रामस्थांनी घारगाव पोलिसांना कळून देखील पोलीस या वरुडी फाट्याकडे फिरकले देखील नाहीत. किसन दादाभाऊ दुधवडे, राहणार शेरी चिखलठाण असं या चोरट्याचं नाव होतं. पठार भागात दिवसेंदिवस चोऱ्यांचं प्रमाण वाढत चाललेलं असताना देखील घारगावचे पोलीस निरीक्षक देविदास खेडकर आणि त्यांचे कर्मचारी किती सतर्कपणे नागरिकांची सेवा करतात हे यातून स्पष्ट होत आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.